सन सोळाशे एकोणनव्वद तर नऊ वर्षांनी रायगडावर परत एकदा काळरात्र पसरला. शंभूराजांच्या कैदेनंतर त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. मुघल सरदार जुल्फिकार खान रायगडला वेढा दिला आणि नंतर शंभूराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू हे सर्वजणच कैदेत सापडले. महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज यांच्या कैदेत सापडल्यानंतरचा इतिहास आपल्याला माहीतच आहे. पण शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांच्याबद्दल अनेकांना काहीच माहीत नाही. शंभूराजानंतर त्यांचं पुढे काय झालं, त्यांचा मृत्यू कसा झाला, यासारख्या कित्येक प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी इलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात भवानीबाई यांचा जन्म झाला. महाराणी येसुबाई आणि शंभूराजे यांना कन्यारत्न प्राप्त झाले. शंभूराजे आबासाहेब झाले, महाराणी येसुबाई महासाहेब झाल्या. राजपरिवारात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांची नात व छत्रपती शंभूराजे व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या व रुढे. भवानीबाई यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झाले. शंकररावजी महाडिक हे अंबिकाबाई यांचे पुत्र होते. महाडिक भोसले घराण्याचे शहाजी महाराजांपासून चांगले राजकीय संबंध होते. महाडिक यांना त्यांचे आडनाव महाड बंदराचे वतन व देशमुखी खेड बंदराची मोकादमी मिळाल्यामुळे प्राप्त झाले होते. शंकराजी महाडिक यांचे आजोबा परसोजी महाडिक यांनी शहाजी राजांच्या स्वराज्याच्या कामात अत्यंत मोलाची कामगिरी पार पाडली होती. देवापासून या घराण्याचा शिवशाहीर संबंधार परसोजी महाडिक यांना सात मुली होते. यातीलच हरजीराजी महाडिक यांना छत्रपती शिवरायांनी अंबिकाबाई यांना देऊन महाडिकांना सोयरीक केली. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव, राजे शिर्के, मोहिते या लोकांचे भोसल्यांच्या घराण्याशी संबंध आले, याचप्रमाणे महाडिक यांचे भोसल्यांचे संबंध झाले. महाडिक हे घराणे फार प्राचीन नसून ते उत्तर हिंदुस्थानात आलेले क्षत्रियांपैकी एक आहेत. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये शंभूराजांच्या मृत्यूनंतर रायगड मोगलांच्या ताब्यात येसुबाई राणीसाहेब शाहूराजे कधीच सापडले. शंकराजी महाडिक यांनी महाराणी येसुबाई व शाहू महाराजांच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य कशात घालण्यास टपला होता. संपूर्ण दक्षिण प्रांतात मोगली फौजात धुमाकूळ घालत होते. अशा वेळी हरजीराजी महाडे व शंकरराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे पुढे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजे आपले थोरले मेहुणे यांना चार हजारी मनपा सरदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद दिली. तसेच बहात्तर वाड्यांची व पाच वतनांची सनद यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांच्या आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणेच भवानीबाई ह्या अत्यंत हुशार व धाडसी होते. संध्येप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तारळेला आले. मुघलांच्या धामधुमीत पारळे गावाची झालेली वाहत व विस्कटलेली गडी भवानीबाई यांनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत करून घेतला. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी, संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खासगी स्मशानभूमीत तारळे काळगंगा याच्या संग संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गाजी व अंबाजी हे दोन पुत्रे होते. तारळे गावात राजे महाडिक यांच्या म्हणजे छत्रपती शिवरायांची मुलगी होणार यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्र व्यवहार उपलब्ध आहे. आजही राजे महाडिक यांच्या आठवाई वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत..